Your belief is temporary. Your belief is, जर तुमच्याबद्दल कुणाचं मत निगेटिव्ह आहे किंवा कोणाचं मत पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह मत जर कंटिन्यू निगेटिव्ह ऐकलं तर निगेटिव्ह मत होईल आणि कंटिन्यू पॉझिटिव्ह ऐकलं तर, पण निगेटिव्ह मत होतं पण जास्त पॉझिटिव्ह ऐकलं तर ते मत पॉझिटिव्ह होऊ शकतं. असंच एक छोटीशी मुलगी, तिने पेपरमध्ये फोटो पाहिला आणि वडिलाला विचारलं, पप्पा हे अमेरिकन प्रेसिडेंट अब्राहम लिंकन कसे व्यक्तिमत्व आहेत? ते म्हणले, बेटा एवढे काय दिसायला खास नाही आहेत ते. म्हणजे कसे आहेत म्हणल्यावर ते दिसायला ॲक्च्युली असेच होते ना, बघा खास आहेत का? नाही म्हणले. त्यानंतर वर्तमानात काही दिवसांनी वर्तमानात काही चांगलं छापून आलं तर तिने वाचलं, चांगलं वाटलं तिला, तर ती कन्फ्यूज झाली. ती म्हणली, पप्पा मला प्रेसिडेंटला भेटायचं, हट्ट केला. आणि तिचे वडील पण तिथं कनेक्टेड होते, तर त्याने अपॉइंटमेंट फिक्स केली. मुलगी भेटायला गेली. हात सोडल्यानंतर अब्राहम लिंकननी तिला जवळ बोलवून घेतलं, तिच्या डोक्यावर हात फिरवला, तिला आपल्या मांडीवर बसवलं आणि तिच्यासोबत एक स्माईल करून बोलत होते, तिच्याबद्दल विचारत होते. आणि त्यानंतर त्या मुलीनी बाहेरून पप्पांना बोलवलं आणि म्हणले, पप्पा आत या लवकर. तुम्ही विचारत होते ना, मी तुम्हाला विचारलं होतं ना की कसे आहेत. माझ्या आयुष्यात मी आत्तापर्यंत एवढ्या सुंदर व्यक्तीला कधीच नाही भेटले, एवढे सुंदर आहेत. आतले आवाज, बाहेरचे आवाज, समज में आया? बाहेरचे आवाज. चार वर्षाचा मुलगा दहा दिवस शाळेत गेलाय फक्त, आणि शाळेत घरी आल्यानंतर त्याच्या बॅगमध्ये एक चिठ्ठी भेटली की तुमचा मुलगा मंद आहे, त्याला शाळेत पाठवू. आईने त्यांना लेटर दिलं, don't worry, I will teach my son. आणि मुलांना सांगितलं, मुला बेटा तू एवढा टॅलेंटेड आहे की ती शाळा तुला शिकण्याच्या लायक नाही. आणि त्यानंतर त्या आईने त्या मुलाला दिशा दिली, त्याची कोचिंग केली, पॅरेंटिंग केली आणि तो एडिसन बनला. त्याने बल्बचा शोध लावला. आणि जेव्हा डेथ झाली आईची, तेव्हा जेव्हा ते सामान उचकललं तेव्हा ते एक लेटर होतं आणि लेटरवर पाहिलं होतं की शाळेंनी मला ढ म्हणून सोडलं होतं, पण माझ्या आईने त्या थॉटला डिलीट करून एक कारल्याचं बी, एक लिंबाचं बी सोडून आंब्याचं बी प्लांट केलं माझ्या थॉट्समध्ये, आणि आज मी बल्ब देऊन गेलो. Everything depend on thoughts, temporary. विचार करा आणि विचार करा आणि बुक्स आहेत विचार. पण प्रॉब्लेम काय आहे ना, पंद्रह बीस वर्षापूर्वी मैम, पंद्रह बीस साल पहले बहुत सारे टेक्नोलॉजी नहीं थी, इंफॉर्मेशन बहुत कम थी, कंटेंट बहुत कम थे. इस वजह से हम लोग थोड़े से नॉलेज जो बुक में, किताबों में, स्कूल में कहीं से मिल जाता था ना, तो लेकर अपने जिंदगी में अप्लाई करते थे. यस और नो? लेकिन आज की तारीख में रील की दुनिया है. दस सेकंड एवढं कंटेंट झालंय, एवढं बी झालंय की कळतच नाही कोणतं लावू. म्हणजे कारल्याचं लावलं का पुन्हा कोथिंबीरचं लावतात, पुन्हा बाजरी, पुन्हा ज्वारी, पुन्हा आंबा. एका दिवसात पन्नास बी एकावर एक प्लांट करतात आणि एका उगत स्क्रीन टाईम आठ तास. मग विचार करा पुस्तकाची काय अवकात आहे मला बदलायची. विचार करा, पुस्तक ज्यांनी लिहिलंय ना त्याचं खानदान जरी आलं ना मला बदलायला तरी बदलू शकत नाही मी. Yes or no? मी बुक्स पण काही करू शकत आहे तुमच्यासोबत, कुछ नाही कर सकते. मग thought is the greatest source of action. Henry Ford सकाळ सकाळ त्याचा ऑडिटर जे ऑडिट रिपोर्ट करतात त्याचा मॅनेजर हेनरी फोर्डकर आला आणि म्हणला, लास्ट इयरचा ऑडिट रिपोर्ट एकदम जबरदस्त आहे, जबरदस्त रिपोर्ट आहे आणि मी विश्वास देतो, मला विश्वास आहे की ह्या वर्षी पण आपला सेल फार हायर लेवलला असणार आहे, जबरदस्त ऑडिट रिपोर्ट असेल. पण एक व्यक्ती सोडून जे कोपऱ्यात बसलाय ना, खुर्चीवर बसून टेबलावर पाय करून बसलाय, ते सोडून त्याचा काहीच परफॉर्मन्स नाही आहे. की तुम्ही तुमचे पैसे वेस्ट करता ते एम्प्लॉईवर, सगळ्यात मोठं पॅकेज दिला. ते म्हणले इकडे जवळ आहे थोडंसं. म्हणले हे जे आज सगळं झालंय ना, हे जे आत्तापर्यंत माझ्याकडे जेवढं काही आहे हे सगळं होण्याचं कारण तो व्यक्ती आहे, त्याचा विचार आहे, त्याची आयडिया आहे. कारण की एक दिवस तेव्हा त्याच्या डोक्यात जेव्हा ती आयडिया आली ना, तेव्हा तो पण असाच पाय ठेवून टेबलावर बसला होता. Action is very small, thought is very important. समज में आया? ग्रेट ॲक्शनच्या पाठीमागं ग्रेट थॉट्स असतात. समज में आया? हां, त्याच्यामुळे आयुष्यामध्ये जे इथं तुम्हाला इनपुट भेटू राहिले ना, ह्या इनपुटला आतमध्ये प्रोसेस, तुमच्या आतमधलं जे सिस्टम आहे ना त्याला बाजूला टाका, सगळं फिल्टर होऊन द्या. फिल्टर करून जर प्रॉब्लेम घ्यायला लागले ना तुम्ही तर मग कॉम्प्लिकेशन आहे. मी यूट्यूबला ऐकलं होतं, मी फेसबुकला ऐकलं होतं, मी पुस्तकात वाचलं होतं, शाळेत असं शिकवलंय, हे असं, हे फिल्टर बंद करा, मग मजा येईल लाईफमध्ये.